कैलास पर्वत, जिथे शब्द थांबतात आणि मौन बोलू लागतं. बर्फाच्छादित शिखरावर ध्यानस्थ बसलेला तो देव ना हसरा, ना रागीट, ना मागणारा, ना देणारा, तो होता महादेव. जग चालू होतं, कुठे युद्ध, कुठे जन्म, कुठे मृत्यू, पण कैलासावर एक शांतता होती. शिव ध्यानात होते. पूर्ण सृष्टीचा भार त्यांच्या श्वासात सामावलेला. पृथ्वीवर दुःखाचा काळ, पृथ्वीवर मात्र परिस्थिती वेगळी होती. आर्यावर्तात देवगिरी नावाचं एक राज्य होतं. त्या राज्यात रुद्र नावाचा एक तरुण राहत होता. तो गरीब होता, पण त्याचं मन श्रीमंत होतं शिवभक्तीने. रुद्र रोज पहाटे उठून एकच मंत्र जपत असे, ओम नमः शिवाय. पण त्या काळात राज्यावर अन्यायाचा अंधार पसरलेला होता. राजा अधर्मी झाला होता. ब्राह्मण, स्त्रिया, गरीब सगळे त्रस्त होते. रुद्रने सगळं पाहिलं, पण काही करू शकत नव्हता. एक दिवस रुद्रची आई आजाराने गेली. मरण्याआधी ती म्हणाली, बाळा, जग सोडेल, लोक सोडतील, पण महादेव कधी सोडत नाहीत. त्या रात्री रुद्र पहिल्यांदाच रडला. तो जंगलात गेला. तिथे एक जुना शिवलिंग होता. त्याने पाणी अर्पण केलं, बेलपत्र ठेवलं आणि ओरडला, महादेवा, तू शांत का आहेस? तुझ्या भक्तांचं दुःख तुला दिसत नाही का? आकाश ढगांनी भरलं, वारा जोरात वाहू लागला, पण शिव मौनातच होते. कैलासावर नंदीने डोळे उघडले. स्वामी, पृथ्वीवरून हाक येते. पार्वती मातेने महादेवाकडे पाहिलं. प्रभू, कधी कधी तुमचं मौनच भक्ताला जास्त दुखवतं. महादेवांनी डोळे उघडले. त्या एका क्षणात सृष्टी थरथरली. महादेव म्हणाले, जो मला हाक मारतो त्याची श्रद्धा तपासली जाते. ते साधूच्या रूपात पृथ्वीवर अवतरले. जंगलात त्याच शिवलिंगाजवळ रुद्र समोर पाहतो, एक दिगंबर साधू उभा. साधू म्हणाला, तू देवाला दोष देतोस, पण स्वतः किती सहन केलंस? रुद्र गप्प झाला. दुःख म्हणजे शिक्षा नाही, दुःख म्हणजे घडण आहे. रुद्र साधूच्या पायावर पडला. मला मार्ग दाखवा. साधू हसला. त्या हास्यात त्रिकालदर्शी शिव होते. मार्ग मी देत नाही, मार्ग तू होशील. आणि तो साधू अदृश्य झाला. रुद्रच्या आयुष्याची दिशा बदलली. ज्या रात्री साधू अदृश्य झाला, त्या रात्री रुद्रला झोप लागली नाही. तो साधू, तेच डोळे, तोच आवाज, सगळं काही वेगळं होतं. पहाटेच्या वेळी रुद्र उठला. मनात एक विचित्र शांतता होती. पण त्याच वेळी आत कुठेतरी आग पेटलेली होती. तो स्वतःशीच पुटपुटला, मी मार्ग होणार, पण कसा? रुद्रनं गाव सोडलं. कुठे जायचं हे त्यालाही माहीत नव्हतं. तो चालत राहिला. दिवस रात्र, भूक, तहान, थकवा, पण एक मंत्र त्याच्या श्वासात मिसळलेला होता.
ओम नमः शिवाय. 3 दिवसांनी तो एका घनदाट जंगलात पोहोचला. त्या जंगलात एक प्राचीन आश्रम होता. आश्रमात एक वृद्ध ऋषी होते, महर्षी कापालिक. त्यांनी रुद्रकडे पाहताच विचारलं, तू शिवाला शोधतोयस की स्वतःपासून पळतोयस? रुद्र निशब्द झाला. महर्षींनी सांगितलं, शिवापर्यंत पोहोचायचंय. शिवापर्यंत पोहोचायचं असेल तर आधी स्वतःचा अहंकार मारावा लागतो. आश्रमात एक नियम होता, कोणीही रुद्रला शिवभक्त म्हणून ओळखणार नाही. त्याला झाडू मारायला लावला, भांडी घासायला लावली. लोक टोमणे मारायचे, हा कसला भक्त, याच्यात कुठे शिव आहे? रुद्र ऐकत होता, पण शांत, कारण त्याला आठवत होतं, मार्ग तू होशील. दुसरी परीक्षा, क्रोध. एक दिवस आश्रमावर दरोडेखोरांनी हल्ला केला. सगळे भयभीत झाले. रुद्र पुढे सरसावला, पण त्याच्या आत काहीतरी उसळलं. डोळे लाल झाले, श्वास वेगवान झाला. त्या क्षणी त्याला जाणवलं, हा राग त्याचा नाही, हा रुद्राचा आहे. तो थांबला. त्याने डोळे बंद केले. ओम नमः शिवाय. आणि आश्चर्य, दरोडेखोरांचे हात थरथर कापू लागले. त्यांना काहीही न करता पळ काढावा लागला. महर्षींनी पाहिलं, ते हसले. तू राग जिंकला नाहीस, तू त्याला ओळखलंस. त्या रात्री रुद्र ध्यानात बसला. आकाशात ढग जमले, वारा थांबला आणि त्याला दर्शन झालं. तोच साधू, पण आता तेजस्वी. रुद्र, राग, अहंकार, दुःख हे सगळं माझंच रूप आहे. पण ज्याला ओळखता येतं तोच ओळखतो आणि तोच मला ओळखतो. रुद्रच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. प्रभू, मी योग्य आहे का? आवाज आला, मी योग्य अयोग्य पाहत नाही, मी सत्य पाहतो. दुसऱ्या दिवशी एक बातमी आली. देवगिरीच्या राजाने आश्रम जाळण्याचा हुकूम दिला, कारण हे साधू लोक लोकांना बंड करायला शिकवतात. महर्षींनी रुद्रकडे पाहिलं. आता तुझी खरी परीक्षा आहे. रुद्रने मूठ आवळली. त्याच्या मनात भीती नव्हती, फक्त एकच भावना होती, धर्मासाठी उभं राहायचं. रुद्र देवगिरीच्या दिशेने निघाला. तो आता फक्त एक भक्त नव्हता, तो शिवाचा साधन बनत होता. कैलासावर नंदीने मान हलवली. पार्वती मातेच्या चेहऱ्यावर चिंता होती. महादेव शांत होते, पण त्याच्या तिसऱ्या डोळ्यात ज्वाला जागी झाली. आणि देवगिरीच्या दिशेने चाललेला रुद्र आता तो माणूस राहिला नव्हता. त्याच्या डोळ्यात भीती नव्हती, आवाजात कंप नव्हता आणि मनात शंका नव्हती. तो चालत होता.
जणू कैलासावरून उतरलेली छाया पृथ्वीवर पावलं टाकत होती. देवगिरी एकेकाळी समृद्ध होतं, पण आता अन्याय, करांचा बोजा, स्त्रियांवर अत्याचार, साधुसंतांचा अपमान हेच त्या राज्याचं खरं रूप होतं. राजा विक्रमार्क क्रूर, अहंकारी, देवाला न मानणारा. तो म्हणायचा, देव म्हणजे लोकांना घाबरवण्यासाठी बनवलेली गोष्ट. रुद्र थेट राजदरबारात गेला. दारावर पहारेकरी हसले. कोण आहेस रे तू? रुद्र शांतपणे म्हणाला, महादेवांचा सेवक. राजा हसला, महादेव? इथे माझा आदेश चालतो. रुद्रने डोळे उचलले. त्या नजरेत शांत महासागर आणि ज्वालामुखी दोन्ही होते. राजाने आज्ञा दिली, याला कोड्यांचे फटके मारा. दरबारात शांतता पसरली. पहिला फटका पडला, रुद्र हललाही नाही. दुसरा, तिसरा, रक्त आलं, पण चेहऱ्यावर वेदना नव्हत्या. तो फक्त पुटपुटला, ओम नमः शिवाय. चौथा फटका पडण्याआधी आकाशात ढग गडगडले. वारा सुटला. मंदिरातील शिवलिंग थरथरलं. राजा घाबरला. रुद्रने डोळे बंद केले. त्याच्या आत काहीतरी पूर्णपणे जागृत झालं. तोच क्षण त्याचा आवाज बदलला. राजा विक्रमार्क, अधर्माची सीमा ओलांडलीस. दरबारातील दिवे विझले. लोक जमिनीवर कोसळले. रुद्राच्या मागे अदृश्य त्रिशूळाची छाया दिसू लागली. पार्वती माता व्याकुळ झाल्या. प्रभू, तो अजून पूर्ण तयार झाला नाही. महादेव शांतपणे म्हणाले, जेव्हा भक्त अन्याय सहन करत नाही, तेव्हा मी स्वतः त्याच्यात प्रकट होतो. नंदीने मस्तक झुकवलं. राजा पळायचा प्रयत्न करतो, पण पाय हलत नाहीत. रुद्र पुढे जातो. मी तुला मारायला आलो नाही, मी तुला थांबवायला आलो आहे. भूमी कंपित होते. राजाचा अहंकार क्षणात चुरगळला जातो. तो जमिनीवर कोसळतो. रुद्र म्हणतो, राज्य चालवायला तलवार नाही, धर्म लागतो. राजाचा अन्याय संपतो, पण आकाश अजून शांत नाही. महादेवाचा तिसरा डोळा कैलासावर उघडतो. हे पूर्ण तांडव नाही, पण इशारा आहे. देवगिरी मुक्त होते. लोक रुद्रच्या पाया पडतात. तो मात्र म्हणतो, माझे पाय धरू नका, महादेवाचं नाव घ्या. तो पुन्हा चालू लागतो, कारण त्याचा प्रवास अजून संपलेला नव्हता.
देवगिरी मागे पडली होती. लोक आनंदात होते. राज्य मुक्त झालं होतं. पण रुद्राच्या मनात मात्र कुठलाही गर्व नव्हता. तो एकटाच चालत होता. ना दिशा, ना ध्येय, फक्त एक ओढ, कैलाशाची ओढ. रुद्र एका डोंगर कड्यावर बसला. पहिल्यांदाच त्याच्या मनात प्रश्न आला, मी खरंच योग्य मार्गावर आहे का? की मी फक्त महादेवाच्या शक्तीचा उपयोग करतोय? त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या क्षणी हवेचा झोत थांबला आणि समोर एक दिव्य तेज प्रकट झालं. माता पार्वती उभी होती. करुणामयी, मातृत्वाने भरलेली माता पार्वती. रुद्र थरथर कापू लागला. तो जमिनीवर कोसळला. माते, मी अपराधी आहे का? पार्वती हसल्या. जो स्वतःला प्रश्न विचारतो तो कधी अपराधी नसतो. पार्वती म्हणाल्या, रुद्र, तू शिवाच्या शक्तीला अनुभवलंस, पण शिव म्हणजे फक्त रुद्र नाही, रौद्र नाही. त्या पुढे म्हणाल्या, शिव म्हणजे करुणा, शिव म्हणजे त्याग, शिव म्हणजे जो कष्ट करतो पण आधी समजून घेतो. रुद्र निशब्द झाला. कैलासावर महादेव ध्यानात होते. पार्वती म्हणाल्या, प्रभू, भक्त आता वेदनेच्या टप्प्यावर आहे. महादेव म्हणाले, हो, आता त्याला माझं शांत रूप दिसायला हवं. नंदीने मान हलवली. पार्वती म्हणाल्या, रुद्र, तुला एक गोष्ट सोडावी लागेल. काय माते? स्वतःला विशेष समजणं. त्या शब्दांनी रुद्र हादरला. मी काहीच नाही. पार्वती म्हणाल्या, तू सर्व काही आहेस, पण तेव्हा जेव्हा तू स्वतःला शून्य मानतोस. रुद्र रडू लागला. त्याच्या अश्रूंनी भूमी पवित्र झाली. तो म्हणाला, मला काही नको, ना शक्ती ना ओळख, मला फक्त शिवात विलीन व्हायचं आहे. आकाश उजळलं. संपूर्ण सृष्टी थांबली. समोर प्रकट झाले भगवान शंकर ध्यानस्थ, शांत, अमर. ना तांडव ना रुद्र, फक्त अनंत शांती. महादेव म्हणाले, रुद्र, तू माझी शक्ती नव्हेस, तू माझं प्रतिबिंब आहेस. महादेव पुढे म्हणाले, पार्वती माझी शक्ती आहे, पण तू माझी करुणा देखील आहे. जो केवळ राग पाहतो तो मला अर्धवट ओळखतो.
रुद्राचं मस्तक झुकलं. महादेवांनी हात ठेवला रुद्राच्या मस्तकावर. जा, लोकांमध्ये राहा, दुःख फोडू नको, समजून घे. महादेव अदृश्य झाले. पार्वतीही. रुद्र एकटाच उभा होता, पण आता तो पूर्ण होता. महादेव आणि पार्वती अदृश्य झाल्यानंतर रुद्र बराच वेळ तिथे उभा राहिला. ना आनंद, ना दुःख, फक्त एक गंभीर शांतता. तो आता कोणाच्याही विरोधात नव्हता, पण कोणाच्या बाजूनेही नव्हता. तो चालू लागला, लोकांमध्ये, लोकांसाठी. रुद्र एका लहानशा गावात पोहोचला. गावाचं नाव सोमवन. गावात शांती नव्हती. रोग पसरलेला, मुलं मरत होती, आईबाप रडत होते. औषध नाही, वैद्य नाही. लोक देवाला शिव्या देत होते. जर देव असता तर हे झालं नसतं. रुद्रने सगळं ऐकलं. तो काही बोलला नाही. तो एका आजारी मुलाजवळ बसला. मुलाची आई रडत म्हणाली, बाबा, देव खूप क्रूर आहे. रुद्र शांतपणे म्हणाला, नाही, देव क्रूर नाही. वेदना आपल्याला माणूस बनवतात. तो मुलाच्या कपाळावर हात ठेवतो. ओम नमः शिवाय. मुलाचा श्वास स्थिर होतो, पण तो जिवंत होत नाही. आई ओरडते. रुद्राच्या डोळ्यात पाणी येतं. त्याला पहिल्यांदाच जाणवतं, सगळं बरं करणं हेच करुणा नाही. त्या रात्री रुद्र ध्यानात बसतो. महादेवांचा आवाज येतो, रुद्र, तू वेदना थांबवू शकत नाहीस, पण तू वेदनांना अर्थ देऊ शकतोस. रुद्र थरथरतो, पण मग मी काय करू प्रभू? मरणालाही स्वीकारायला शिकव. गावात रोज कोणीतरी मरत होतं. रुद्र प्रत्येक घरात जात होता. तो तरुणांना, लोकांना सांगत होता, मरण म्हणजे शेवट नाही, तो प्रवासाचा पुढचा टप्पा आहे. तो मृतदेहाजवळ बसायचा, मंत्र जपायचा आणि लोकांच्या मनातील भीती कमी व्हायची. लोक रडायचे, पण घाबरत नव्हते. हळूहळू रोग कमी होऊ लागला. लोकांना धैर्य मिळालं. एक वृद्ध माणूस म्हणाला, तू देव आहेस का? रुद्र हसला, नाही, मी फक्त शिवाची आठवण आहे. एक दिवस रुद्र एकटाच नदीकाठी बसला. त्याला जाणवलं, माझं काम पूर्ण होत चाललंय. त्याने डोळे बंद केले. महादेव समोर उभे होते आणि महादेव समोर उभे राहिले. रुद्र, आता सांग, तुला काय हवं? रुद्र म्हणाला, मला मुक्ती नको, मला कैलास नको. महादेव आश्चर्याने पाहतात. रुद्र पुढे म्हणतो, जोपर्यंत एकही माणूस दुःखात आहे, मी पृथ्वीवरच राहीन. महादेवांच्या डोळ्यात पहिल्यांदाच पाणी आलं.
आज तू माझ्यापेक्षा मोठा झालास रुद्र. जा, तू आता करुणेचा अवतार आहेस. रुद्र उठतो. त्याच्या चेहऱ्यावर तेज नाही, मुकुट नाही, पण त्याच्या उपस्थित लोकांना शांती मिळते. रुद्र आता कुठल्याही गावात थांबत नव्हता. तो चालत होता, कधी जंगलातून, कधी वाळवंटातून, तर कधी स्मशानाच्या शांततेतून. लोक त्याला नाव देऊ लागले. कोणी म्हणे साधू, कोणी म्हणे देवदूत, कोणी म्हणे वेडा. पण रुद्र स्वतःला काहीही म्हणत नव्हता, कारण आता तो स्वतःमध्येच विलीन होत चालला होता. एक अमावस्येची रात्र, आकाश काळा, वारा स्थिर आणि समोर स्मशानभूमी. रुद्र तिथे बसला. जिथे लोक घाबरतात तिथेच शिव वास करतो. त्याने डोळे बंद केले. ओम नमः शिवाय. त्याचा श्वास मंद होत गेला. संपूर्ण स्मशान उजळलं. समोर उभे राहिले भगवान शंकर, भस्मधारी, त्रिनेत्रधारी, अनंत नंदीमागे उभा होता. पार्वती मातेच्या डोळ्यात ममत्व होतं. महादेव म्हणाले, रुद्र, तू शक्ती ओलांडलीस, भक्ती ओलांडलीस, आता तू माझ्यातही विलीन होणार आहेस. रुद्र शांतपणे हसला. रुद्र म्हणाला, प्रभू, माझं नाव जाऊ दे, माझी ओळख जाऊ दे, फक्त लोकांच्या हृदयात शिव जिवंत राहू दे. महादेवांनी डोळे मिटले. पार्वती मातेने अश्रू पुसले. महादेव म्हणाले, शिव म्हणजे मूर्ती नाही, शिव म्हणजे मंदिर नाही, शिव म्हणजे जो दुःखातही शांत राहतो, जो नष्ट करतो पण द्वेषाने नाही, जो सगळं सोडतो पण करुणा सोडत नाही. रुद्राचं शरीर हळूहळू प्रकाशात बदलू लागलं. ना वेदना, ना भीती, ना पूर्णत्व. तो प्रकाश महादेवांच्या हृदयात विलीन झाला. त्या क्षणी वारा थांबला, अग्नी शांत झाली, सृष्टी नतमस्तक झाली. लोक अजूनही रुद्राची आठवण काढतात. कुठे दुःख असेल, कुठे अश्रू असतील, जिथं कोणी न म्हणतं तिथं कोणी म्हणतं, आज एक साधू आला होता, शांत बसला आणि निघून गेला. लोक हसतात, कारण शिव अजूनही चालत आहे माणसाच्या रूपात. अंतिम संदेश खूप महत्त्वाचा. श्री भगवान शंकर म्हणजे फक्त संहार, फक्त तांडव नाही, तर भगवान शंकर म्हणजे शांती, त्याग, करुणा, सत्य. जो स्वतःला ओळखतो तोच शिवाला ओळखतो. कथा समाप्त.
ही कथा इथे संपते, पण शिवतत्व कधीच संपत नाही. हर हर महादेव.